मामी, तुमच्या पुरीमध्ये एक सुद्धा चांगला गुण नाही.
त्याच्यामुळेच तर तिला चांगला नवरा भेटला नाही ना.
हॅलो पिल्लू.
कुठं आहेस?
घरीच आहे ग. आज माझी तब्येत लय खराब आहे.
दवाखान्याला गेला नाहीस काय?
गेलो होतो, तब्येत लय खराब आहे, मला बोलायला सुद्धा येणार गेले. ठेव पिल्लू.
बर बर, ठीक आहे, ठेव.
ठेव ठेव. हा, मित्रा, कसली भारी आयडिया रे तुझी. म्हणलं तुला मानलं. आयला भारी आहे राव तुझी मजा आहे बरं का.
अगं ऐकलीस काय? हे चहाची कप घेऊन जा लवकर.
अहो, एवढं कामावरते आणि मग घेऊन जाते.
होय का?
आयला मित्रा, तू बायकोला लय धाकात ठेवलायस की राव. आयला लय घाबरते की बायको तुला. कसं करतोस राव हे सगळं?
बायको जर ऐकली नाही की नाही, डायरेक्ट बेल दाखवायचा.
होय का?
हा.
थांब. ए जा, मला एक ग्लास पाणी आण.
का तुमच्या हाताला काय रोग फुटलाय का? जावा स्वतः घेऊन प्या.
ए, नवऱ्याला उलट बोलतीस काय? सुनी, तू मला सोडून गेलीस का बरं सांग? बारीक सारीक गोष्टीला तू भांडण करतीसच कशाला? आणि आता मला न सांगता बाहेर गेलीस कशाला सांग आधी. का बरं गेलीस सांग मला. मला न सांगता गेलीस काय? माझा राग तुला माहित नाही का? मला गेलीस का बरं तू? आधी मला तुला तुला सांग, शेवट सांगलं आधी तू तुझी पिशवी घेऊन मला रागाला नको सुनी, तुला सांगलेलो ये म्हणला तुला तुला तुमच्या थांब तू, थांब थांब, तू ये, तू तुला दाखवतो.
यशस्वी तोच माणूस होतो ज्याच्यावर शत्रूंनी लिंबू जरी वळून टाकले तरी तो त्या लिंबांचा सरबत करून पितो.
अगं थांब की, अगं थांब की, अगं थांब की, अगं कुठं पोहते, थांब की, अगं थांब की, अगं माझं पिल्लू थांब की, ए माझं जानू, ए माझी गोडुली थांब की, अगं थांब की, थांब म्हणलं तर तुला, अगं थांब की, थांब, अगं थांब की माझी हरणी, अगं का ऑलिम्पिक मध्ये भाग घेतली होतीस का काय म्हणा, थांब की, अगं थांब की माझी जानू, थांब की. आता तर.
अगं थांब की, थांब म्हणलं तर आता का थांबते का नाही म्हणा. अगं थांब की, अगं थांब की.